महाराष्ट्र शासनाच्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल मोरे, मोटर वाहन निरीक्षक यांनी राहता शहरात रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन केलं होतं. यावेळी बाजार समिती ते राहता शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या मोटरसायकल हेल्मेट रॅलीचं उद्घाटन राहता पोलीस ठाण्याचे रणजित गलांडे, विशाल मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. रस्ता सुरक्षा सप्ताहाविषयी राणी सोनवणे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, अतुल गावडे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक यांनी सांगितले की 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 पर्यंत संपूर्ण राज्यात रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या गुरुवारी शिबिर असतं. या शिबिरामध्ये RTO संदर्भातील विविध कामं केली जातात. गुरुवारच्या शिबिरामध्ये रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत राहता शहरातून हेल्मेट मोटरसायकल रॅली काढून मोटरसायकलवर हेल्मेट वापरणं किती गरजेचं आहे याची नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून दुचाकी चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करा असा संदेश या रॅलीच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आला. दुचाकी चालवताना हेल्मेट तर फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर करावा. रस्त्यानं गाडी चालवत असताना नियमांचं काटेकोर पालन करणं, विशेषतः स्त्रियांनी दुचाकी चालवण्याच्या सुरुवातीलाच ओढणी किंवा साडीचा पदर याची नीट काळजी घ्यावी, त्यामुळे चाकात अडकून अपघात होणार नाही. वाहन चालवताना मोबाईलचा वापर 100% टाळावा. दोन वाहनांमध्ये सुरक्षित अंतर ठेवून वाहन चालवावेत. वाहन पार्किंग ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणीच पार्क करावे. महामार्गावर कोणीही वाहन पार्क करू नये, अशा विविध सूचना या निमित्तानं देण्यात आल्या.
आपण भारतामध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवले जाते. याही वर्षी रस्ता सुरक्षा अभियान दिनांक 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या मंथमध्ये आपण राबवत आहेत. तर रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याचा एकच दृष्टिकोन आहे की अपघाताचे प्रमाण कमी कसे करता येईल आणि लोकांचे प्राण कसे वाचवता येईल. तर यासाठी या रस्ता सुरक्षा अभियानाचं उद्दिष्ट आहे. तर आम्ही राहता आणि शिर्डी तालुक्यात आज इथे हेल्मेट रॅली घेऊन जनजागृती केली की जास्तीत जास्त लोकांनी हेल्मेटचा वापर करावा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी सीटबेल्टचा वापर करावा. त्यामुळे बऱ्यापैकी अपघात कंट्रोल होऊ शकतात, जे बाईक स्वारांचे होतात किंवा जे कार स्वारांचे होतात. त्याचबरोबर जे मद्यपान करून गाडी चालवतात त्यांनी मद्यपान करणे टाळावे. त्याचबरोबर बरेचपैकी लोक मोबाईल फोनचा वापर करतात गाडी चालवताना, तर मोबाईलचा हा तुमचा अखेरचा बाय ठरू शकतो, तर मोबाईल फोनचा वापर टाळावा. आणि रस्ता सुरक्षा अभियान सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवावा आणि अपघाताचे प्रमाण कमी कसे होईल, तर हाच आमचा दृष्टिकोन आहे. धन्यवाद.
युवराज गावडे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय. सालाबादप्रमाणे दरवर्षी आपण जानेवारी महिन्यात 1 तारीख ते 31 जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियानाचा प्रारंभ करतो. त्याप्रमाणे यावर्षी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे रस्ता सुरक्षेचं आयोजन करण्यात आले. त्या आयोजनात निरनिराळ्या कार्यक्रमांचा सहभाग केला जातो, जसे की हेल्मेट जनजागृती रॅली, परत विविध शाळांना आपण भेट देऊन तिथं विद्यार्थ्यांचे प्रबोधन करतो. रस्ता सुरक्षेसंदर्भात त्यांना माहिती दिली जाते. निरनिराळ्या शाळांना भेट देऊन तिथे स्कूल बसवाल्यांचे, स्कूल बसच्या ड्रायव्हरांचे प्रबोधन केले जाते. असे निरनिराळे कार्यक्रम आपण आयोजित करतो. आज दिनांक 9/1/2025 रोजी राहता तालुका येथे आपण हेल्मेट जनजागृती करण्यासाठी सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान आपण हेल्मेट रॅलीचे आयोजन केले. सदर रॅलीत निरनिराळ्या प्रकारचे आपले Hero Honda showroom, TVS showroom, Royal Enfield showroom अशा बऱ्याचशा शोरूमांनी सक्रियरित्या हेल्मेट घालून सहभाग नोंदवला. तसेच निरनिराळ्या राहता तालुक्यातील जे काही मोटर ड्रायव्हिंग स्कूल आहेत त्यांनी पण रॅलीला उत्स्फूर्त सहभागी होऊन रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि अशा तऱ्हेने रॅलीचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला, संपन्न झाला. मी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे सर्वांना एकच विनंती करतो की सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळा, गाडी चालवताना हेल्मेटचा वापर करा, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर करा. यातून आपण जास्तीत जास्त अपघातांची संख्या कमी करू शकतो. आणि अशा तऱ्हेने ज्या RTO विभागाचा जो उपक्रम आहे अपघात कमी करण्याचा, त्याला आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी द्यावा, तसेच ट्रॅफिक रूलचे पालन करावे, ही आमच्या सर्वांतर्फे तुमच्या वैयक्तिक सुरक्षेसाठी नम्र विनंती.
पक्षाबद्दल आपल्याला सर्व माहिती आता दिलेली आहे आणि अजून पण साहेब देणार आहे. पण सर्व आलेले सर्व जे कॅन्डिडेट यांचं सर्वांच्या वतीनं, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीरामपूर यांच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
याप्रसंगी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक पांडुरंग सांगळे, हेमंत निकुंभ, सचिन सानप तसेच वाहन चालक व्ही. के. गर्जे, सागर आढाव, अनिल दुर्गे, अशोक नागवे, श्रीराम श्रीकांत, रवींद्र बनकर, संदीप पाळंदे, सागर गायकवाड तसेच RTO कामासाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओमसाई ड्रायव्हिंग स्कूलचे सुनील हसे, नागेश्वर स्कूलचे अशोक मोरे, अनुष्काचे नवनाथ डांगे, आनंद बेहरे, अखिल शेख तसेच Sairaj auto, Bhansali auto, Gandhi TVS, Royal Enfield, Shirode Bajaj यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.